नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल तीस प्रश्न डिस्कस करणार आहे आणि त्या तीसही प्रश्नाची पी डी एफ पण सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. बघा, तीसपैकी दहा प्रश्न हे मराठीचे असतील, मराठी व्याकरणावर आधारित असतील आणि वीस प्रश्न आहे हे जी केचे असतील. तर बघा, आपण सुरुवात जी केच्या प्रश्नापासून करणार आहे. स्टार्टिंगला वीस प्रश्न जी केचे घेणार आहे, त्यानंतर दहा प्रश्न मराठीचे असतील. तर चला, व्हिडिओला स्किप करू नका, तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून बघा, पहिल्या प्रश्नापासून तर तिसाव्या प्रश्नापर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओची खूप हेल्प होणार आहे. तर चला, प्रश्न क्रमांक पहिल्यावर जा तुम्ही. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे. या ठिकाणी सांगायचं तुम्हाला, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे किती मुख्यमंत्री बनलेले आहे? तर देवेंद्र फडणवीस हे जे आहे हे महाराष्ट्राचे एकविसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री बनलेले आहे. कितव्या क्रमांकाचे? एकविसाव्या क्रमांकाचे. आणि तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात आत्ताच पंधराव्या विधानसभेसाठी निवडणूक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये सर्वात जास्त बी जे पी भारतीय जनता पार्टीने सर्वात जास्त सीटं या ठिकाणी जिंकलेली आहे. किती जिंकलेले आहे? एकशे बत्तीस सीटं बी जे पीने जिंकलेले आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे श सेना, एकनाथ शिंदेची जी सेना आहे तिनं सत्तेचाळीस सीटं सॉरी सत्तावन्न सीटं या ठिकाणी जिंकलेली आहे. आणि अजित पवार राष्ट्रवादी अजित पवार यांनी जिंकलेले आहे, यांची टोटल सीटे जिंकलेली आहे एक्केचाळीस. टोटल यांना असं टोटल एकूण बहुमताचा आकडा प्राप्त झालेला आहे. तुम्ही याची टोटल करा आणि सांगा मला किती बहुमताचा, एवढा बहुमताचा आकडा प्राप्त झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झालेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले आणि त्याचबरोबर अजित पवार हे पण सुद्धा उपमुख्यमंत्री बनलेले आहे. तर बघा, हे जो उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री यांचा शपथविधीचा सोहळा पाच डिसेंबर रोजी आझाद मैदानावरती पार पडलेला आहे. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विचारू शकते मुख्यमंत्री यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्या मैदानावरती शपथविधी पार पडलेला आहे त्यांचा, तर आझाद मैदान लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आपण दुसऱ्यावर जाऊ. या ठिकाणी रतापणी हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यात आहे? रतापणी हा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच रतापणी हा व्याघ्र प्रकल्पाचं नाव ऐकत असाल तर हा आहे मध्य प्रदेश राज्यात आहे, बरोबर. महाराष्ट्रात कोणता आहे मग सांगायचं आहे, गुजरातमध्ये कोणता आहे आणि त्याचबरोबर उत्तर प्रदेशमध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे ते सांगायचं आहे. तर बघा, गुजरातमध्ये गीर नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर. महाराष्ट्रामध्ये राजीव गांधी आहे, ताडोबा, चांदोली हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि उत्तर प्रदेशमध्ये कोणतं अभयारण्य मला सांगा, भरपूर अभयारण्य उत्तर प्रदेशमध्ये, त्याच्यापैकी एक एक अभयारण्य मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर राजस्थानमध्ये केवलादेव आहे, केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थानमध्ये आहे, राजस्थानमध्ये केवलादेव आहे, केवलादेव. त्याचबरोबर मध्य प्रदेशमधले मी तुम्हाला राष्ट्रीय उद्यान सांगतो, पंचमढी, पंचमढी राष्ट्रीय उद्यान आहे, हे पण राजस्थानमध्ये आहे. केवलादेव घाना पन्ना हे याच्यामध्ये आहे. कुर्ग हे राष्ट्रीय उद्यान कर्नाटकमध्ये आहे, कुर्ग लक्षात ठेवायचे, कुर्ग हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? कर्नाटक राज्यात आहे.
आणि पेरियार पेरियार नावाचं राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर ते केरळमध्ये आहे. पेरियार राष्ट्रीय उद्यान आहे केरळमध्ये. प्रश्न क्रमांक बघा दोन नंबरचा झाला. तीन नंबरचा बघा, संयुक्त राष्ट्र संघाने दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून दोन हजार पंचवीस हे वर्ष घोषित झालेले आहे. संयुक्त राष्ट्र संघाने दोन हजार पंचवीस हे वर्ष हिमनद्या संरक्षण म्हणून ह्या ठिकाणी घोषित केलेले आहे. तर बघा, संयुक्त राष्ट्र संघाचा जो स्थापना दिवस तो कधी आहे? चोवीस ऑक्टोंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी युनोची स्थापना झाली होती. हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचं जे युनोचे जे मुख्यालय आहे ते न्यूयॉर्कमध्ये आहे. कुठे आहे? न्यूयॉर्क अमेरिकेमध्ये याचं मुख्यालय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार नंबरचा आहे, I C C I Indian council cricket Indian cricket कौन्सिलचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण बनले? तर सर्वांना माहिती आहे जय शाह हे I C C आयचे अध्यक्ष बनलेले आहे. जय शाह कोणाचं कोणाचे मुलगा आहे? तर आपले जे गृहमंत्री आहे भारताचे अमित शाह, तर त्यांचा मुलगा आहे जय शाह, लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा पाच नंबरचा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात होणार आहे? म्हणजे आता दोन हजार पंचवीस राज्य राष्ट्रीय क्रीडा कोणत्या राज्यात होणार आहे? तर ती होणार आहे उत्तराखंड राज्यात. कोणत्या राज्यात? उत्तराखंड राज्यात आहे. उत्तराखंड राज्यात एक नॅशनल पार्क आहे, हेमिस नॅशनल पार्क आहे. कोणतं आहे? हेमिस, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा सहा नंबरच्या प्रश्नावर जाऊ आपण. जागतिक अपंग दिवस कधी साजरा करण्यात आला? तर सर्वांना माहिती आहे तीन डिसेंबर जागतिक अपंग दिन नेमका साजरा करण्यात आला. आणि पाच डिसेंबरला काय आलं? पाच डिसेंबरला आझाद मैदानावरती मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन उपमुख्यमंत्री यांनी पण, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी पण या त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना शपथ कोण देतं? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला, त्यांना शपथ कोण देतं? त्यानंतर सहा डिसेंबर तुम्हाला माहिती आहे सहा डिसेंबर काय आहे? चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथं त्या ठिकाणी स्मृतिदिन आहे. सहा डिसेंबर सॉरी सहा डिसेंबरला स्मृती दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात नंबरचा आहे, अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताची स्वागत स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर त्यांची निवड झालेली आहे शरद पवार यांची निवड झालेली आहे अठ्ठ्याण्णव अखिल मराठी साहित्य संमेलनासाठी. तर मला सांगा हे साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? कोणत्या ठिकाणी होणार आहे अठ्ठ्याण्णव अखिल माहित भारतीय साहित्य संमेलन? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, मी जे प्रश्न विचारते ना तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याचं उत्तर तुम्ही माहीत असल्यावर कमेंट नक्की करा. हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर बघा, झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी हेमंत सोरेन यांची निवड झालेली आहे. तर सर्वात जास्त बहुमत झामुमो झारखंड मुक्ती मोर्चा झामुमो झारखंड मुक्ती मोर्चा या पार्टीला सर्वात जास्त बहुमत त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे आणि ह्याच पार्टीचे मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन यांची निवड झालेली आहे. झारखंड मुक्ती मोर्चा लक्षात ठेवायचं आहे. ज्या दिवशी महाराष्ट्राचा विधानसभेचा नि निव निकाल लागला तेवीस नोव्हेंबर रोजी, त्याच दिवशी झारखंड विधानसभेचा बी निकाल लागलेला होता. तर इम्पॉर्टंट प्रश्न होतो, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक बघा, बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ हे कोणत्या देशाने नामकरण दिले? बंगालच्या उपसागरात जे फेंगल नावाचं चक्रीवादळ आलं होतं, तर हे जे फेंगल नाव आहे हे कोणत्या देशाने दिलं? तर हे दिलं होतं सौदी अरेबिया या देशाने फेंगल हे नाव दिलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. विचारू शकते फेंगल चक्रीवादळ कोणत्या उपसागरात आलं होतं, तर सांगायचं आहे बंगालच्या उपसागरामध्ये आलं होतं. त्यानंतर दोन हजार पंचवीस या वर्षी भारतात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केलेला आहे? तर तुम्हाला माहिती आहे दर दहा वर्षांनी कुंभमेळा भारतात आयोजित केला जातो. बघा हे दहा वर्ष झाले की परत दहा वर्षांनी रिपीटना कुंभमेळा होत असतो. तर बघा भारतात दोन ठिकाणी कुंभमेळा भरतो, लक्षात ठेवायचं आहे. एक आहे नाशिक ठिकाणी त्र्यंबकेश्वर आणि दुसरं आहे उज्जैन, सॉरी ह्या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी. कोणतं? प्रयागराज. तर दोन हजार चोवीस हा जो कुंभमेळा आहे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? प्रयागराज या ठिकाणी. या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा कुंभमेळा या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा, नियंत्रक एव नियंत्रक एव महालेखा परीक्षक यांचा कार्यकाल किती वर्ष असतो? सी ए जी म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये कॉम्पिटेटिव्ह ऑडिटर जनरल, तर त्यांचा कार्यकाल असतो किती वर्षाचा असतो? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला. तर बघा त्यांचा कार्यकाल राहतो सहा वर्षाचा. नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाल असतो सहा वर्षाचा, लक्षात ठेवायचा आहे, I am P प्रश्न आहे. त्यानंतर आहे भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याशी संबंधित आहे? तर या ठिकाणी तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्याशी कलम सांगायची आहे. तर जी कलम पंचवीस ते अठ्ठावीस आहे, हे हे जे कलम आहे धार्मिक स्वातंत्र्याशी संबंधित आहे, कलम पंचवीस ते अठ्ठावीस. आणि कलम बत्तीसला सांगा मला काय म्हणतात? कलम बत्तीसला काय म्हणतात? तर कलम बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेचा राज्यघटनेचा घटनेचा आत्मा म्हणून संबोधलेला आहे. कलम बत्तीस काय भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे त्यानुसार आपण डायरेक्टली एखाद्या निर्णयाच्या म्हणजे हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध जाऊन आपण डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू शकतो, दाद मागण्याचा अधिकार आहे म्हणजेच, म्हणून त्या कलम बत्तीसला घटनेचा आत्मा म्हणलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा, या ठिकाणी चुकीची जोडी सांगायची आहे. तर बघा या ठिकाणी चुकीची जोडी आहे पंधराशे सहासष्ट. बघा पानिपतचं पहिलं युद्ध झालं होतं पंधराशे सव्वीस, पानिपतचं दुसरं युद्ध झालं होतं पंधराशे छप्पन, बरोबर. आणि पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं सतराशे एकसष्टमध्ये, हे स सतराशे एकसष्ट पानिपतचं तिसरं युद्ध सतराशे एकसष्ट आणि जी प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न, हे तिन्ही लढाई महत्त्वाची आहे. तर बघा पानिपतचं पहिलं युद्ध झालं होतं बाबर आणि इब्राहिम लोधी. कोणामध्ये झालं होतं? बाबर आणि इब्राहिम लोधी झालं होतं. आणि पानिपतचं तिसरं युद्ध आहे सतराशे एकसष्टमध्ये झालं होतं, ते मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्या विरोधात झालं होतं. मराठे आणि अब्दालीच्या विरोधात झालं होतं. आणि हे कोणच्यामध्ये झालं होतं? बाबर आणि बाबर वर्सेस लोधी यांच्या विरोधात झालं. तर मला मला सांगा, पानिपतचं जे पंधराशे छप्पनमध्ये युद्ध झालं दुसरं, ते कोणाकोणामध्ये झालेलं आहे? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, फास्ट फास्टमध्ये छापायचे. धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती धनवि जे धनविधेयक असतं ते राज्यसभामध्ये जास्तीत जास्त किती काळ रोखू शकतो आपण? धनविधेयक राज्यसभामध्ये किती काळापर्यंत रोखू शकतो? तर जास्तीत जास्त आपण त्याला चौदा दिवसापर्यंत रोखू शकतो राज्यसभेमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, राज्यसभेचा जो पदेन सभापती राहतो तो भारताचा उपराष्ट्रपती राहतो, लक्षात ठेवायचं आहे. हे पण प्रश्न I am P आहे. तर बघा, संसद को संसद कोणा म्हणून बनते? संसद संसद कोणाकोणा मिळून स्थापन होते? तर बघा, राज्यसभा प्लस काय लोकसभा यांच्या मिळून सं संसद स्थापन होते. तर बघा, मी तुम्हाला त्याचे सगळ्याची कलमा सांगतो एकदा, कोणकोणत्या कलममध्ये, जेणेकरून तुमचं पण इम्पॉर्टंट होईल, तुमचं पण चांगल्या बऱ्यापैकी होऊन जाईल. तर बघा, ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी कसं लक्षात ठेवायचं आहे, सरला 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 हे लक्षात ठेवायचं, सरला हे नाव लक्षात ठेवायचं आहे फक्त, बरोबर. सरला. तर बघा, सरला म्हणजे स म्हणजे काय? संसद, स म्हणजे संसद, र म्हणजे राज्यसभा, राज्यसभा आणि लो ल ला म्हणजे लोकसभा, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, एकोणऐंशी संसदेचं कलम आहे भारतीय राज्यघटनेत एकोणऐंशी, राज्यसभाचं आहे एक्क्याऐंशी सॉरी ऐंशी आणि लोकसभेचं आहे एक्क्याऐंशी कलम. हे सरला हे शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा, एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी आणि एक्क्याऐंशी हे तिन्ही कलमं लक्षात ठेवा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक चौदा झाला आपला. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरच्याकडे बघू आपण. समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर समुद्री सपाटीपासून उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर वापरतात. कोणतं? अल्टीमीटर लक्षात ठेवायचं आहे. आणि फॅदम कशासाठी वापरते? फॅदम समुद्राची जी खोली आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी फॅदम वापरतात. त्यानंतर बॅरोमीटर कशासाठी वापरतात? जो हवेचा हवेचा जो दाब राहतो त्यासाठी, त्या हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटरचा उपयोग करतात. आणि स्टेडिओमीटरचं सांगायचं आहे मला कशासाठी वापरतात हे सांगायचं आहे. आणि ऑडिओमीटर ऑडिओमीटर कशासाठी वापरतात? तर आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी, आवाजाची तीव्रता जी मोजण्यासाठी राहते त्याला ऑडिओमीटर वापरतात, ऑडिओमीटर. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा आहे सोळा नंबरचा, स्वातंत्र्य भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? थोडा या ठिकाणी व्हिडिओ पॉज केला होता कारण की आईनं आत्ता चहा आणून दिला होता, त्यामुळे पॉज करण्यात आला होता थोडा व्हिडिओ. तर जर चला समोर घेतो तुम्ही सोळा नंबरच्या प्रश्नाकडे वळालो होतो आपण.
बघा या ठिकाणी स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर स्वतंत्र भारताचे झेंड्याचे जनक आहे त्यांना मॅडम भिकाजी कामा यांना ओळखले जाते स्वतंत्र भारताचे जनक म्हणून, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा नंबर सोळा नंबरचं बघू जाऊ आपण. आझाद हिंद सेनेच्या पहिल्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? तर आझाद हिंद सेनेच्या पहिल्या जे रेजिमेंट होतं त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी नेतृत्व केलं होतं आझाद हिंद सेनेच्या रेजिमेंटचे. तर मला सांगा आझाद हिंद सेनेची स्थापना कोणत्या साली झाली होती? मला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये कोणत्या साली झाली होती. एकोणीसशे एकोणचाळीस आहे काय? मला एकदा बरोबर सांगा. तर बघा एकोणीसशे एकोणचाळीस बरोबर असेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. प्रश्न क्रमांक बघा आठ नंबरचा, हॉपकिन इन्स्टिट्यूट खालीलपैकी कुठे आहे? तर हॉपकिन इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर ते मुंबईमध्ये हॉपकिन्स इन्स्टिट्यूट. आणि मला सांगा सीरम नावाचं इन्स्टिट्यूट कुठे आहे? सीरम इन्स्टिट्यूट कुठे आहे? सीरम आधार पुणेवाला याचे संस्थापक होते सीरम इन्स्टिट्यूटचे. तर ते जे इन्स्टिट्यूट आहे कुठे आहे? पुणे या ठिकाणी. आणि पुण्यालाच एका ठिकाणी बघा भोसरी या ठिकाणी एड्स संशोधन संस्था आहे. कुठे? पुण्याच्या या ठिकाणी भोसरी या ठिकाणी एड्स संशोधन संस्था आहे, एड्स. मला सांगा एड्स हा दिवस कधी मनवला जातो? एड्स दिवस कमेंट सांगायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी कवी आणि त्यांची टोपण नावे दिलेली, यातील अयोग्य जोड ओळखायची आहे. तर बघा कृष्ण कृष्णाजी केशव दामले, केशव सूत बरोबर आहे. त्यानंतर राम गणेश गडकरी यांना गोविंद गोविंदाग्रज म्हणतात, बरोबर आहे. आणि विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हणतात, हे पण बरोबर आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. का म्हणतात यांना? बालकवी संबोधले जाते. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकवीस एकोणीस नंबर झाला, वीस नंबरचा आहे. नाटो या संघटनेची स्थापना कोणत्या साली झाली होती? तर बघा नाटो नाटोचं मी थोडक्यात तुम्हाला थोडं माहिती पण देतो आणि त्याची स्थापना सांगतो मी. नाटोची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. आणि नाटो या संघटनेचं नाटो नाटो लक्षात ठेवा, नाटोचं लॉंग फॉर्म सांगतो मी, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. काय याचं long form? North Atlantic Treaty Organization. नाटोचे जे हेड आहे, हेडक्वार्टर आहे, हे कुठे आहे? बेल्जियम या ठिकाणी. बेल्जियम या देशात आहे, बेल्जियम या ठिकाणी. बेल बेल्जियममध्ये कुठे? ब्रुसेल्स. बेल्जियममध्ये ब्रुसेल्समध्ये याचं मुख्यालय आहे नाटोचं, लक्षात ठेवायचं ब्रुसेल्स या ठिकाणी. आणि नॉर्थ ॲटलीट ॲटलीट ट्रिटी ऑर्गनायझेशन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्थापना झाली होती, ब्रुसेल्स बेल्जियममध्ये याचं मुख्यालय नाटोचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा आहे. या ठिकाणी आता तुम्हाला बघा, या ठिकाणाहून तुम्हाला एकवीस ते तीसपर्यंत टोटल प्रश्न मराठीचे असणार आहे. आता आत्तापर्यंत आपण वीस प्रश्न हे जी केचे या ठिकाणी कव्हर केलेले आहे. या ठिकाणी कोणते पुरुषवाचक सर्वनाम अनेक वचनात येते? तर बघा जे आम्ही हे सर्वनाम आहे हे अनेक वचनात येतं. कोणतं? आम्ही हे सर्वनाम. आम्ही हे आपण एकवचनी पण वापरू शकतो आणि अनेक वचनी पुरुषवाचक पण अनेक वचनी पण वापरू वापरू शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा आहे.
तेवीस नंबरचं थोडं खालीवरती झालं वाटतं बघ ते बावीस बावीस नंबरचा नाही, बावीस नंबरचं बघा, दर्शक सर्वनाम कोणते आहे? तर दर्शक सर्वनाम आहे याच्यामध्ये तो, तो ती ते हा ही हे जो जे जे सॉरी तो ती ते हा ही हे सगळे कशाचे हे दर्शक सर्वनाम आहे. आणि कोण, आपण, नी, स्वतः हे आत्मवाचक आहे. आत्मवाचक सर्वनाम सांगतो तुम्हाला. आत्मवाचक आपण, आपण, नीच आणि स्वतः हे काय आहे हे आत्मवाचक सर्वनामाचे उदाहरण आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा तेवीस नंबरचा आहे, बारा राशी या विशेषणाचा प्रकार सांगायचा आहे. तर बारा राशी हा जो विशेषणाचा प्रकार आहे हा संख्या विशेषणाचा प्रकार आहे. कोणतं सर संख्या विशेषण. सर्वनाम पाहि दर्शक सर्वनाम पाहिले तो ती ते त्या, बरोबर. क्रमवाचक काय आहे? एक एक दोन दोन तीन तीन एक क्रमवाचक. आणि गुणविशेषण काय आहे? चांगला, गोड हे आहे गुणविशेषण. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा ह्या ठिकाणी आहे चोवीस नंबरचा, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही आहे या ठिकाणी सांगायचं आहे. तर बघा मी हे सर्वनाम आहे, तर विशेषण सांगायचं आहे तुम्हाला. तर बघा हे विशेषणाचा प्रकार आहे, गोड हे विशेषण आहे, कडू हे विशेषण आहे, हे आहे गुणविशेषणाचे प्रकार. आणि दहा हे आहे संख्या विशेषणाचा प्रकार. आणि मी हे काय आहे हे सर्वनामाचा प्रकार आहे. कोणता सर्वनामाचं उदाहरण आहे मी हे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा पंचवीस नंबरचा, ताई दादा हस ताई दादाला हसवते या क्रियापदाचं वाक्य ओळखायचं आहे. तर बघा बाह्य घटक प्रेरित आहे का, ताई दादाला हसवते म्हणजे ते स्वतः हसतो, बाह्य घटक प्रेरित नाही म्हणून काय होणार आहे प्रायोजक होणार आहे. जर का बाह्य घटक प्रेरित असला म्हणजे आई मुलाला चालवते तर ते कोणतं होईल, ते शक्य क्रियापद होईल. कोणतं शक्य क्रियापदाचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आई मुलाला चालवते म्हणजे काय, आईकडून मुलगा चालवतं, आई स्वतः मुलाला धरते आणि चालवते. आणि ताई दादाला हसवते म्हणजे ताई स्वतः हसते तिथे नाही, ताई तिथं प्रेरित आहे फक्त हसवण्यासाठी, त्यामुळे याचं बरोबर उत्तर होणार आहे प्रायोजिक क्रियापद. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा बघा, साधित क्रियापद ओळखायचं आहे. तर या ठिकाणी साधित क्रियापद कोणतं होणार आहे, पाणावले. पाणावले हे साधित क्रियापद आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा सत्तावीस नंबरचा आहे या ठिकाणी, सभोवार हिरवळ पसरलेली पसरली आहे, अधोरेखित क्रियाविशेषणाचा अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर ह्या ठिकाणी सभोवार या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे, अधोरेखित केलेलं आहे. तर याचा याचा जो प्रकार आहे क्रियाविशेषणाचा तर तो स्थलवाचक आहे, कारण की या ठिकाणी स्थळाचा उल्लेख होतो, सभोवार स्थळाचा ठिकाणाचा उल्लेख होतो. धांदरट धनंजय धावताना धपकन पडला, धांदरट धनंजय धावताना धप धपकन पडला या वाक्यातील तुम्हाला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. तर बघा धपकन हे आहे क्रियाविशेषण, कोणतं धपकन हे क्रियाविशेषण आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सेकंड लास्ट आहे आपला, यानंतर एकच प्रश्न आहे, इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे रचना करण्याच्या नवीन प्रकारास काय म्हणतात, सॉरी नवीन प्रकारास कोणता प्रयोग होतो. इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे रचना करण्याच्या नवीन प्रकारास कोणता प्रयोग होतो, तर तो कर्मकर्तरी प्रयोग होतो. कोणता प्रक प्रयोग होतो, कर्मकर्तरी प्रयोग होतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक, रामकृष्ण हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे, सांगा बरं का आता कमेंटमध्ये फास्ट सांगा माझं उत्तर येण्याच्या अगोदर. शेवटचा प्रश्न आहे, उत्तर फास्टमध्ये कमेंट द्यायचं आहे तुम्हाला.
याचं याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे मला या प्रश्नाचं. तुम्हाला कमेंटमध्ये सोडतो मी एवढा प्रश्न, त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आपले झालेले आहे टोटल किती प्रश्न, तीस प्रश्न आपण करून घेतलेले आहे. तुम्हाला अगोदर सांगितले मी दहा प्रश्न या ठिकाणी मराठीचे आहे आणि जे वीस प्रश्न आहे हे जी के प्लस करंटचे आहे. तर बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला विथ सोल्युशनसोबत म्हणजे त्याचं स्पष्टीकरणासहित तुम्हाला ॲनालिसिससहित हे एक्झाम्पल समजून सांगितलेले आहे. तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. जे पण विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समोरची अपडेट लवकर मिळेल. त्यासाठी घंटीचं बेल आयकॉन पण दाबा. लाईक नक्की करा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब पण नक्की करा. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला, माहीत नसेल तर मी सांगून देतो. ज्यांनी कमेंट बॉक्समध्ये आतापर्यंत टाईप केलेलं आहे त्यांचं त्यांचं धन्यवाद, त्यांचा अभ्यास बऱ्यापैकी आहे. आणि ज्यांनी कमेंट नाही केलं त्यांच्यासाठी मी उत्तर सांगतो. बघा, ह्या उत्तरात याचं ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रामकृष्ण या शब्दाच्या समानार्थी. रामकृष्ण या जो शब्दाचा समास आहे हा द्वंद्व समास आहे, बरोबर लक्षात ठेवायचं आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.